राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत भाव फरक देत हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याचे महायुती सरकारने जाहीर केले होते. ते अनुदान आज राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत वितरित करण्यात आले. मागील वर्षी दुष्काळी परिस्थिती व नापिकीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीसाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने मदत देण्याचे जाहीर केले होते. त्याअंतर्गत हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याचे महाराष्ट्र शासनाने जाहीर केले होते. आज पहिल्या टप्प्यातील अनुदान शासनाच्या वतीने DBT पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. राज्यातील जवळपास 50 लाख शेतकऱ्यांना 2,399 कोटी रुपयाचा निधी आज ऑनलाईन पद्धतीने वितरित झाला आहे. महायुती सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. राज्यातील महायुती सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून यापुढे देखील महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असे शासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे.